सर, अ, प्रत्येक पालकाला असं का वाटतं की आपली मुलगी किंवा आपला मुलगा हा काही करू शकत नाही म्हणून?
हे हं.
असं का बरं सर?
प्रश्न खूप छान आहे तुझा की पालक मुलां मुलांमध्ये कम्पॅरिझन करतात आणि पालकांना असं वाटायला अ, सा- स्वाभाविक आहे की मुलं अभ्यास करत नाही, परंतु पालकांना हे माहित नाही ना की जगातील प्रत्येक विद्यार्थी हा सारखा नाही. युनिक केस आहेत सगळ्या, आहेत ना?
Yes sir.
तर प्रत्येक मुलगा हा सारखा नाही हे पालकांना माहीतच नाहीये. पालकांना असं वाटतं की बाबा शेजाऱ्याचा मुलगा टॉपर आहे तर आपला मुलगा पण टॉपर आला पाहिजे, पण मुलांची मानसिकता समजून घेत नाही. मी तुम्हाला एक छोटं एक्झाम्पल देतो. जसं प्रत्येक गाडीचं सीसी किंवा पॉवर सेम नसतो आणि आपण कमी सीसी आणि कमी पॉवरवाल्या गाडीवर जर जास्त प्रेशर टाकला तर एक तर इंजन ब्लॉक होणार किंवा स्फोट होऊन जाईल. तसं मुलांच्या बाबतीत होतं. जर समजा थोडे ढप्पू मुलं असतील किंवा अभ्यास न करणारे मुलं असतील आणि यांच्यावर जास्त प्रेशर जर टाकलं पालकांनी तर ते मुलं काय करतात, डिप्रेशनमध्ये जातात आणि डिप्रेशनमध्ये जर गेले तर त्याच्यामधनं बाहेर काढताना आपल्याला खूप त्रास होतो. मग मला पालकांना एवढंच सांगायचं आहे की जसं पॉवर प्रत्येकाची सेम नाही आहे तसं मुलगा सेम मुलगी सेम नाही आहे. त्यांची बौद्धिक क्षमता वेगळी वेगळी असते. आपण त्यांच्यावर जास्त डिप्रेशन किंवा त्यांच्यावर जास्त दबाव न टाकता त्यांना प्रेमाने समजून घ्यायला पाहिजे, कारण की हे मुलं तुमचेच आहेत. पन्नास साठ टक्के मिळाले तरी करिअर बनणार आहे, नव्याण्णव टक्के मिळाले तरी असं काही मोठी त्यांनी असं काही मोठा तीर मारला नाहीये, मला असं वाटतंय. म्हणून पालकांनी मुलांना समजून घ्यायला पाहिजे आणि मुलांच्या मानसिकतेला, महत्वाची गोष्ट म्हणजे काय, मुलांच्या मानसिकतेला पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. बरोबर आहे ना? बस एवढंच.
Thank you sir.
हा.